छावा ही कादंबरी मी वाचली आहे, त्यामुळे हा सिनेमा पाहायला जाताना त्यात काय असणार आहे याची मला पूर्ण कल्पना होती. तरीही हा सिनेमा पाहताना डोळे पाणावत होते आणि गळ्यात हुंदका दाटून येत होता. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आणि त्यांचा छावा म्हणजे छत्रपती संभाजीराजे भोसले. असं व्यक्तिमत्व पुन्हा जन्माला येईल असं काही वाटत नाही. अथक पराक्रम आणि असीम त्याग या दोन्हीच्या मिलाफाने स्वतःला इतिहासात अजरामर केलेला हा राजा, आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटत राहणारा कणखर राजा आणि त्याचवेळी आईच्या आठवणींनी व्याकुळ होणारा राजा. त्याच्या या सगळ्या छटा विकी कौशलनी अत्यंत सुंदर रीतीने सादर केल्यात. खरं तर तो एक गुणी कलाकार आहे आणि त्याच्या कामगिरीमुळे आता अनेक वर्ष संभाजीराजे म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर त्याचाच चेहरा येईल हे नक्की. रश्मिका मंदाना मला स्वतःला येसुबाई म्हणून अजिबात आवडली नाही. औरंगजेब म्हणून अक्षय खन्ना अप्रतिम, त्याला पाहून तळपायाची आग मस्तकात जात होती. सर्व मराठी कलाकारांचं काम अतिशय छान, पण सर्वात कौतुक म्हणजे त्या दिग्दर्शकाचं, उतेकरांचं, ज्यांनी हा सिनेमा बनवण्याचं धाडस केलं आणि प्रामाणिकपणे कोणताही बडेजाव न करता तो सिनेमा सादर केला. पण सिनेमा आहे फक्त आपल्या शंभूराजांचा. सोडावा प्राण की सोडावा धर्म हा प्रश्न कधी न पडावा. सोडावा प्राण की सोडावा धर्म हा प्रश्न कधी न पडावा. सोडावा प्राण पण धर्म न सोडावा. शंभूराजांचा त्याग आठवावा. बस, आणखी काय बोलणार. आपला छावाछत्रपती संभाजीराजे भोसले.